ना, चटई चटई कशाला दिले? बसायला दिली ना? तुम्ही तिला हात लावायची गरज आहे का? चटईला हात नाही लावायचा आणि चटईचे दोरे पण नाही काढायचे. लक्षात राहील ना? आणि तुम्हाला जर काम सांगितलं ना दोघांना, तर एकाने पाटी जमा करा, एकाने पेन्सिल जमा करा, तर त्यांनी दोघांनीच उठायचं, बाकीच्यांनी उठायचं नाही. उठायचं, बरोबर ना? का उठायचं बाकीच्यांनी? नाही ना? का बरं उठायचं? कशाला येड्यावानी करायचं? तो उठला मग मी पण उठायचं असं नाही करायचं. मॅडमने कोणाला सांगितलंय ऐकायचं? आपल्याला काम कशाला दिले? ऐकायला दिले ना? मग आधी ऐकून घ्यायचं. मॅडमने कुणाला उठवलं? मॅडमने जर सांगितलं इंद्र उभा राहा, पाट्या जमा कर आणि साई तू पेन्सिल जमा कर, तर साई आणि इंद्रच उठणार ना, बरोबर ना? तर तुम्ही सगळ्यांनी उठायचं का? नाही उठायचं ना? नाही. शहाणे मुलं कसे वागता? मॅडमने जे सांगितलं ते ऐकते, बरोबर ना? मग तुम्ही असं करणार का?
नाही. नाही.
आणि लवकर शाळेत का लवकर नाही आले तुम्ही? का नाही आले लवकर? तुम्ही लवकर आंघोळ केली नाही का?
मी आंघोळ केली होती. मी केली.
आणि अजून एक, अजून एक, मी ज्याला विचारलं ना त्यानेच बोलायचं. हा, ज्या ज्या
मी आंघोळ केली.
मी ज्याच्याशी बोलले ना, ज्याला सांगितलं ना तू सांग बरं, तरच बोलायचं, बाकीच्यांनी बोलायचं नाही. ज्याला विचारलं त्यानेच बोलायचं, बरोबर ना? मध्ये मध्ये बोलायचं का?
नाही.
मी विचारलं त्यालाच, त्यानेच उत्तर द्यायचं. हा, एकाला विचारलं त्यानेच उत्तर द्यायचं, बाकीच्यांनी ऐकायचं. तो काय बोलतो, बरोबर बोलतो की चुकीचं बोलतो ते ऐकायचं असतं. सगळ्यांनी मॅडमने विचारलं, सगळ्यांनी थोडंच उत्तर द्यायचे असतं. इंद्र तू मांडी घाल बरं, कृष्णा मांडी घाल बरं, मांडी घालून बसायचं. मॅडम बोलताय ना तुमच्याशी, मग तुम्ही कसं बसलं पाहिजे? मांडी घालायची. वृंदा मांडी घाल बाळा, घाला मांडी. छान. मला सांगा आज कोणी कोणी दात घासले? सर्वांनी घासले, बरोबर. छान दिसतंय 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 सर्वांनी. मला सांगा बरं, आज आज कोणी कोणी आंघोळ केली? छान छान. हा, दररोज लवकर उठायचं, आंघोळ करायची. आपली शाळा लवकर असते ना, बरोबर ना? हा, मग लवकर शाळेत यायचं. हा, कोण? ती छोटी आहे. हं? ती छोटी आहे ना? किती छोटी आहे ती, तरी छान आहे ती. बघा वृंदाने कशी मांडी घातली, तुम्ही घालताय का? तुम्हाला हाताची घडी घालता येते का? बघा बरं, घालून बघा बरं.
ती बघ तिकडे पाय तू.
बघा बरं, हाताची घडी घाला बरं.
मी ती कवळ्या घालते.
साई माऊ नीट बस, मांडी घाल, घाल मांडी. भक्ती तू लांब बस बरं.
मांडी घाल बरं भक्ती. तू लांब बैस त्याच्यापासून थोडी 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 बैस, थोडी लांब. हा, तिथं तिथं तिथंच बैस. फक्त त्याला त्याला हात नाही लावायचा. घाल ती चटई, टाक खाली, टाक चटई, टाक खाली. संग्राम, संग्राम, बस चटईवर. इथं बैस, बैस इथं, इथं बैस, बसा इथं. चला बसा, शांत बसा. आता काय काय लक्षात सांगा मग, मॅडमने काय काय सूचना दिले तुम्हाला? एका जणाचे उत्तर द्यायचं, सगळ्यांनी बोलायचं नाही.
नाही.
एका वेळेस एकानेच बोलायचं. ज्याला विचारलं त्यानेच बोलायचं, ज्याला काम सांगितलं त्यानेच करायचं, बाकीच्यांनी करायचं नाही.
नाही.
तुम्ही छोटे मुलं आहे ना, मग तुम्ही मॅडमचं ऐकलं पाहिजे ना? का तुम्ही सगळ्यांनी मोठे आणि छोटे एकत्र? जे छोटे आहे त्यांनी बसून राहायचं, मोठ्या मुलांनाच काम सांगितलं राहतं ना. इंद्र मोठा आहे, वैशू मोठी आहे, शिवण्या मोठी आहे, कृष्णा मोठा आहे, अजून कोण मोठं आहे?
मी.
साई मोठा आहे. तर मग यांना यांना मोठे कामं सांगितलेलं राहतं ना.
मी.
तर छोट्यांनी उठायचं नाही, छोट्यांनी बघायचं कसे काम करता. ते काम करत असले का तुम्ही बघायचं कसं करतात, मग त्यांचं बघून तुम्ही पण करायचं, बरोबर ना? संग्राम, समर्थ, काय चालू आहे तुझं?
काय?
समर्थ, समर्थ, काय चालू आहे तुझं? आमचा समर्थ काय करतोय बघा सगळ्यांनी. टाकून देऊ तुला चटई? चटई आता टाकली आहे. आता समर्थ मांडी घालून बसणार आहे चटईवर. बसा खाली. बघा मुलांनो, तुम्हाला चांगल्या सवयी लावणं किती अवघड आहे, आहे ना? मॅडम एक दोघंच आहे, दोघीच आहे ना मॅडम? तुम्ही किती जण आहे? मग तुम्ही मॅडमला त्रास देणार का?
नाही. नाही.
नाही देणार ना?
नाही.
तुम्ही शहाणे मुलं आहे. तुम्ही तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. तुम्ही शहाणे आहे ना?